श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण हे गाऊनचं कापड घेतलेलं आहे. यापासून आपण खूप सुंदर असे पायपुसणी तयार करणार आहोत. त्यासाठी ही मी गाऊनच्या कापडाची चाहेरी घडी घेतलेली आहे. चौकोनी पीस कट करून घेतलेला आहे. हे चाहेरी घडी जाड झालेली आहे. तुम्हाला जर यामध्ये अजून कापड ठेवायचं असेल तर तुम्ही अजून दुसरं कापड यामध्ये ठेवू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याला चारही साईडनी टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचे कापड इकडे तिकडे सरकत नाही. तुम्हाला जर मधून टीप द्यायची असेल तरीही तुम्ही मधून टीप देऊ शकता, म्हणजे ते कापड जमा होत नाही. आपण ह्या चारही गड्यांवरती टीप देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने पायपुसण्या शिवून दाखवलेल्या आहेत. आपल्याकडे साड्यांचे पायपुसण्या व अजून जे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं त्यापासून सुद्धा मी पायपुसण्या शिवून दाखवलेल्या आहेत. ह्या मी 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या साडीच्याच पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्या आपण येथे साईडला याचा गोट म्हणून वापर करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही पायपुसणी तयार करणार आहोत. तुम्हाला जर अजून जाड पायपुसणी हवी असेल तर तुम्ही साडीचं किंवा तुमच्याकडे जे कापड असेल ते यामध्ये ठेवून टिपा मारून घेऊ शकता. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण या गोटवरून डबल टिप देऊन घ्यायचे आहे, दाब टिप द्यायचे आहे, म्हणजे आतल्या कापडाचे धागे निघणार नाही व तो आपली पायपुसणी खराब होणार नाही. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती आपल्याकडे ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहतं, ज्या मैत्रिणींचे ब्लाऊज 28 साईजचे असतात, 30 साईजचे असतात, साडीतला ब्लाऊज पीस हा खूप मोठा असतो, तो शिल्लक राहतो, त्यापासून ताटावरचे रुमाल, पाटा हांतरण्यासाठी रुमाल, दरवाजासाठी तोरण असे बरेच प्रकार शिवून दाखवलेले आहेत. टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू मी बऱ्याच तयार करून दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण, जसे की कपड्याचे तोरण, हिरव्या पिसापासून आंब्याच्या पानाचे तोरण, लोकरीचे तोरण, मण्याचे तोरण असे तोरण शिवून दाखवलेले आहेत, तयार करून दाखवलेले आहेत. तर आपल्या चॅनलला एकदा भेट द्या व ते तोरण पहा. आपण आता या पायपुसणीला चारही साईडनी गोट देऊन घेणार आहोत. ही 3-3 इंचाची पट्टी घेतलेली आहे, तुम्ही 4 इंचाचीही घेऊ शकता, 2 इंचाची सुद्धा घेऊ शकता. आपल्याला फक्त गोट हा व्यवस्थित आला पाहिजे. जो आपण गोट मारणार आहे त्याचेही धागे नाही निघाले पाहिजे, तो आतल्या कापडाचे सुद्धा धागे निघाले नाही पाहिजेत. या पद्धतीने आपण पट्टी घ्यायची आहे.
मी लहान मुलींसाठी व मोठ्या मुलींसाठी फ्रॉक शिवून दाखवलेले आहेत. त्या फ्रॉकसुद्धा मी साडीपासून शिवून दाखवलेले आहेत व त्या साडीतून जे कापड शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यातून सुद्धा मी बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती त्याचे बरेच व्हिडिओ आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील व चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हे पहा, आपण येथे ही गोट देऊन घेत आहोत, दापटीप देऊन घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपण विकत आणतो त्याच पद्धतीच्या पायपुसण्या आपण इथे घरी तयार करून घेत आहोत. ह्या पायपुसण्या टिकाऊ असतात व जाडही होतात. हे पहा, या पद्धतीने ही आपली अशी पायपुसणी तयार झालेली आहे. उलट सुलट पाहू शकता तुम्ही, ही अशी आपली पायपुसणी झालेली आहे. खूप सुंदर अशी. मी याआधीसुद्धा आपल्या जुन्या बेडशीटपासून पायपुसणी तयार करून दाखवलेली आहे. साडीपासून सुद्धा पायपुसणी तयार करून दाखवलेली आहे. हा हे गाऊनचं कापड आहे. या गाऊनपासून मी आज पायपुसणी तयार करून दाखवलेली आहे. आजचा हा पायपुसणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा व लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. हे पहा, या पद्धतीने ही पायपुसणी तयार झाली. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.